माननीय कैलासवासी प्रभाकर वर्तक यांचे चिरंजीव. पाच भावंडातील दुसरे अपत्य. समाजकार्यात अग्रणी. समाजकार्याचे बाळकडू त्यांना वडील आणि काकांकडून मिळाले, पण आपल्या कर्तृत्वाने त्यांनी आपले कार्य एका उंचीवर नेऊन ठेवले. BA पर्यंत शिक्षण घेऊन ते राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळ म्हणजेच नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनमधून सेवानिवृत्त झाले. NTCमध्ये अधिकारपदी कार्यरत असताना NTCच्या विश्रामगृहात बरेच वेळा महामंडळाच्या कार्यकर्त्यांना ते घेऊन जात व तेथील पंचतारांकित आदरातिथ्याचा अनुभव ते महामंडळींना देत असत. आप्पा आणि स्मिता वहिनी म्हणजे साक्षात लक्ष्मीनारायणाचा जोडा, एकमेकांना अगदी अनेरू. लग्नाच्या आधीपासूनच स्मिता वहिनी महामंडळाच्या कार्यात सक्रिय होत्या. मधल्या काही काळात तर त्या एकमेव स्त्री कार्यकर्त्या होत्या. वहिनी ह्या संपूर्ण महामंडळाच्या वहिनी झाल्या, पण त्यांनी नेहमीच मंडळातील सर्व कार्यकर्त्यांच्या आईची भूमिका निभावली. त्या समाजबंधेच्या विश्वस्त देखील होत्या. आप्पांना वहिनींची भक्कम साथ लाभल्यानंतर त्यांनी समाजकार्याच्या आकाशाला गवसणी घातली. महामंडळाचे कोषाध्यक्ष, कार्याध्यक्ष, नंतर अध्यक्ष अशी चढत्या श्रेणीतील पदे भूषवली. महामंडळाच्या सुरुवातीच्या काळात महामंडळाकडे खूप निधी नव्हता, पण वर्धापन दिनानिमित्त बालक पालक मेळाव्यात सुयश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना निधी कमी असतानाही चांगली बक्षिसं देण्याचा पायंडा आप्पांनी सुरू केला. भाई नंतर कोण, भाई नंतर कोण हा प्रश्न जेव्हा आवर्जून उभा होता तेव्हा भाईंसारखेच सर्वसमावेशक धोरण अवलंबत भाईंची उणीव भासू न देता ते कार्यरत राहिले. प्रत्येक निर्णायक क्षणी ते ठाम वैचारिक भूमिका घेऊन समाजकार्य करत आले. समाजक्षेत्रात कार्यरत असताना बऱ्याच वेळी वैचारिक मतभेद तर होतच असतात. अशा वेळी विरोधकांचे म्हणणे ऐकून घेत त्यांना यथोचित न्याय देत त्यांनी नेहमी प्रयत्न केला. सामाजिक कार्य करत असताना सर्वांनाच खुश ठेवणे अशक्य आहे. काही वेळा गैरसमजुतीने काहींनी आप्पांच्या कार्यावर प्रश्नचिन्हही उभी केली, पण हा सच्चा कार्यकर्ता कुठेही न डगमगता आपल्या कार्याप्रती प्रामाणिक राहिला. महामंडळाचे अध्यक्ष असताना त्यांची प्रत्येक कार्यक्रमातील उपस्थिती लक्षणीय होती. भल्या पहाटे निघणारी सहल असो किंवा विद्यार्थी संस्कार शिबिर, प्रत्येक वेळी आप्पा कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला, त्यांना शुभेच्छा द्यायला नेहमीच उत्साहात हजर असायचे. त्यांचं प्रत्येक प्रासंगिक भाषणातून त्यांचे भाषेवरील प्रभुत्व जाणवत. त्यांच्या भाषणात रटाळपणा, तोचतोचपणा कधीच जाणवला नाही. मुलांसमोर बोलताना एखादी छोटीशी गोष्ट सांगून त्यांना समजेल, कंटाळा येणार नाही असेच त्यांचे भाषण असते.
कुसुमाग्रजांच्या कविताप्रमाणे पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हण हवा असतो, पण अप्पा फक्त लढ म्हणणारे नव्हते, तर स्वतः सर्व कार्यकर्त्यांसोबत लढायला उभे राहणारे आहेत. समाजातील युवकांनी नोकरी करता करता छोटासा उद्योग व्यवसायही सुरू करावा ह्याचा पाठ त्यांनी स्वतःच्या आचरणातून घालून दिला. स्मिता ट्रेडर्स या त्यांच्या दुकानात उत्तम प्रतीचा कापडमाल तर मिळायचाच, पण त्याबरोबरच त्यांचे दुकान हे कार्यकर्त्यांना भेटायला एक हक्काचे ठिकाण देखील झाले. आजही ट्रेड फेअरमध्ये त्यांचा स्टॉल असतो, जिथे उत्तम प्रतीच्या बेडशीट मिळतात. समाजातील इतर इतकी सारी प्रलोभने असताना समाजसेवाखेरीज इतर कोणतेही व्यसन लागू न देता हा माणूस समाज जोडण्याचे काम अविरतपणे करत आला आहे. मुळगाव कुंभारवाडीतील युनायटेड स्पोर्ट्स क्लबचे ते प्रणेते व संस्थापक. अप्पा स्वतः एक उत्तम क्रिकेटपटू आहेत. अन्य खेळातही त्यांना रुची आहे. अमृत महोत्सवी वयातही त्यांचा फिटनेस वाखाणण्याजोगा आहे. अप्प्यांचा पेहराव नेहमीच उत्तम असतो, त्यात त्यांच्या प्रसन्न व्यक्तिमत्वाने त्याला अधिक उठाव येतो. स्नेहवर्धक ज्येष्ठ नागरिक संघाचे अप्पा विद्यमान अध्यक्ष आहेत. त्यांच्याच कारकिर्दीत ह्या संघाचे पंजीकरण म्हणजे रजिस्ट्रेशन झाले आहे. सखी हे पारनाक्यावरील एक प्रसिद्ध पोळीभाजी केंद्र. या पोळीभाजी केंद्राला आदर्श दूध डेअरीची मोक्याची जागा मिळवून देण्यात व त्याच्या उभारणीत अप्पांचा मोठा वाटा आहे. सहकारी संस्थांच्या निवडणुका गाजत असताना आपले निर्व्याज काम करत कुठलाही पक्षीय राजकारणात न अडकता हा सच्चा कार्यकर्ता आपल्या निखळ कामाच्या बळावर वसईतील अग्रगण्य अशा वसई विकास सहकारी बँकेचे संचालक म्हणून निवडून आले. दादर येथील समाजाच्या वास्तूचे पुनर्निर्माण होत असताना सोमवंशी सत्र समाजोन्नती संघ फंडाच्या कार्यकारी विश्वस्त पदावर अप्पांची निवडणूक झाली आणि हे शिवधनुष्यही ते समर्थपणे पेलत आहेत. अशा विविध पदांच्या त्यांनी त्यांच्या सामाजिक कार्यातून शोभा वाढवली आहे. त्या पदांना त्यांनी पुरेपूर न्याय दिला आहे. आजही फावल्या वेळात नवनवीन प्रयोग करून बागायती शेती करणे हा त्यांचा छंद आहे. आजही ते स्वच्छंद टूरच्या माध्यमातून अबालवृद्धांना देशपर्यटन घडवून आणत आहेत. अप्पा आणि वहिनींच्या संसारवेलीवर यज्ञिता आणि मुग्धा ही सुंदर प्रसन्न फुले उमलली. दोघीही सुसंस्कारी, उच्च शिक्षित. बाबा आणि मुलीचे एक प्रेमळ नाते, तरीही प्रगल्भ नाते ह्या तिघांकडे पाहून उमजते. श्रीयुत शशांक, डॉक्टर विशाल यांच्यासारखे हसतमुख, उच्च शिक्षित व कर्तव्यदक्ष जावई, नृपजा, जयवल, जीवांश सारखी गुणी हुशार नातवंडे असल्यावर सुखसमाधानाला काय तोटा.
परंतु नजीकच्या काळात त्यांच्यावर लागोपाठ दोन वैद्यकीय संकटे आली. पण समाज बांधवांच्या प्रेमामुळे, आशीर्वाद व सदिच्छांमुळे आणि प्रेमळ परिवारामुळे ती यातून सुखरूप बाहेर पडले. अप्पा कर्तव्यदक्ष मुलगा, सुहृदय बंधू, समंजस नवरा, सजग पिता, प्रेमळ आजोबा ह्या सगळ्याच भूमिका उत्तमरित्या निभावत आहेत. गांधीजी म्हणायचे, महाराष्ट्र हे कार्यकर्त्यांचे मोहोळ आहे आणि त्यातील हा एक सच्चा कार्यकर्ता. अप्पा, महामंडळाच्या परिवारातर्फे तुम्हाला अमृत महोत्सवी वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपल्याला निरामय आरोग्यदायी शतायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. महामंडळ परिवार. मी मिलिंद सरांना बोलवते आणि महामंडळाच्या दुसरे पदाधिकारी अध्यक्ष नरीदादा आहेत, त्यांनाही इथे आमंत्रित करते.
जाणार जाणार.